तर हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल. सर्वांना सर्वप्रथम shree Swami Samarth. तर आजच्या ब्लॉगमध्ये माझं संध्याकाळचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सकाळी तर माझे देवीचे पाठ वगैरे सर्व सेवा संध्याकाळपर्यंत होऊन जातात, म्हणून संध्याकाळी थोडंसं आवरलं आणि लगेच छान अशी देवपूजा वगैरे केली. आणि संध्याकाळच्या रुटीनमध्ये हलका फुलका स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता. आणि आज आऊसुद्धा घरी होते, म्हणून म्हटलं चला आम्ही कालिकेच्या यात्रेला गेलो होतो आणि तिथून ज्या काही वस्तू आणलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला दाखवते आणि तुमच्यासोबत शेअर करते आणि कुठे कुठे लावलेल्या आहेत हॉलमध्ये त्या पण सांगते. तर बघा अशी इथे सगळं जे काही दिवे वगैरे होते सर्वीकडे ते छान असे लावून घेतले, सर्व देवपूजा वगैरे झाली. त्याच्यानंतर छान अशी देवीची इथे आरती केली, गणपतीची आरती केली. आणि संध्याकाळचं रुटीन हे असं असतं आता नवरात्रीमध्ये दररोज छान अशी दोन्ही टाईमला आरती होते आणि तितकं छान प्रसन्न वाटत असते. जेव्हा आरती वगैरे होते त्याच्यानंतर घरामध्ये मी श्री सुक्तम, कनकधारा स्तोत्रम, विष्णू सहस्त्रनाम, महालक्ष्मी अष्टकम असे विविध स्तोत्र लावत असते. ज्याच्यामुळे काय होतं तर त्या स्तोत्रांचा आवाजसुद्धा घरात आपण एकटे असतो तर संध्याकाळी छान वाटतं, कानावर पडतो आणि तेवढ्याच कानावर पडत पडत आपला स्वयंपाकही होतो. आणि मात्र स्वयंपाक करत असताना कोणत्या तरी स्तोत्रा मंत्रांचं पठण करणं खूप जास्त गरजेचं असतं, जेणेकरून त्या अन्नामध्ये सुद्धा तेवढेच गुण येत असतात आणि छान असं अन्नसुद्धा तेवढंच चविष्ट होत असतं. म्हणून इथे आरती वगैरे सुद्धा करून दिली, नैवेद्य वगैरे त्या सकाळी दाखवत असते आणि संध्याकाळी सुद्धा दाखवते जेव्हा आपण स्वयंपाक करतो. तर छान अशी आरती झाली, इथे धूपदीप ओवाळून झाला आणि नंतर कापूर वगैरे ओवाळला. तर आणि घराचं वातावरण बघा किती छान होतं आणि प्रत्येकीकडे आता नवरात्रीमध्ये हेच रुटीन प्रत्येकाचं ठरलेलं असतं.
हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आम्ही गेलो होतो कालिका यात्रेला आणि तिथून खूप साऱ्या वस्तू आणलेल्या आहेत. तिथे यात्रेचा शूटसुद्धा करणार होते पण खूप जास्त गर्दी होती म्हणून तिथे शूट वगैरे काही घेता आला नाही. पण ज्या ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्याच्याने थोडासा हॉल आम्हाला डेकोर करायचा आहे, ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते आणि आधी काय आणलं आहे ते सुद्धा दाखवते. तर चला.
तर बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे सुंदर असे हे काही डेकोरेट वस्तू 2-3 घेतलेल्या होत्या. घेण्यासारखं तर खूप काही असतं, यात्रा खूप जास्त मोठी असते, पण नेहमीच आम्ही संध्याकाळी निघतो आणि जायला मात्र उशीर होतो. कारण संध्याकाळी याच्यासाठी निघतो का घरात सुद्धा सेवा असतात. माझी सुद्धा इथे दुर्गा सप्तशतीचे पाठ घरामध्ये सुद्धा चालू आहे, केंद्रात सुद्धा, त्याच्यामुळे इतका वेळ नसतो का आपण दुपारी जाऊ शकतो. आणि संध्याकाळी गेलं तर वातावरण सुद्धा छान असतं आणि छान वाटतं रात्रीच्या लाईट्स वगैरेमध्ये. बाहेरचा शूट मला घेता आला नाही कारण तिथे खूप जास्त गर्दी होती आणि एवढ्या गर्दीमध्ये म्हटलं नको. ज्या काही वस्तू घेतात त्याच तुमच्यासोबत इथे शेअर करते आहे. तर ते छान छान काही चिमण्या घेतलेल्या होत्या दोन, म्हणजे आधी ह्या दोन घेतल्या, ह्या दोन आवडल्या, नंतर पुन्हा त्या दोन दिसल्या, असं करून 4 चिमण्या होऊन गेल्या. त्याच्यानंतर हे सुद्धा आम्ही घेतलेलं होतं, हे सुद्धा मला इथे आता लावून घ्यायचं होतं. आणि दोन असे लाईट्स घेतलेले आहेत जे की मी आता लक्ष्मीपूजनला तुम्हाला दाखवेलच, आता दाखवायचं राहून गेलो. तर ते आजूबाजूला ठेवण्यासाठी छान असे कलरफुल लाईट्स घेतलेले होते, कारण जेव्हा आपण पूजा मांडतो किंवा पूजेच्या आजूबाजूला जेव्हा लाईट्स ठेवतो ना तेव्हा त्याच्यामुळे पूजासुद्धा खूप छान वाटते. आणि रात्री दिवे जरी विझले गेले किंवा रात्री आपलं लक्ष नसतं, दिवे लवकर विझून जातात, तर रात्रभर ते लाईटसुद्धा चालू असतात आणि ते सेलवर असल्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही आणि खूप छान दिसत होते, दिसायला सुद्धा तितकेच क्यूट आणि छान. त्याच्यानंतर हे सुद्धा इथे डेकोर करून घेतलं आणि नंतर पडद्याच्या साईडला इकडनं तिकडनं ह्या दोन चिमण्या लावायच्या होत्या, त्या सुद्धा लावून घेतलेल्या होत्या. आणि बघा या सुद्धा तितक्याच छान दिसत होत्या, चिमण्या दिसायला सुद्धा मस्त आहेत आणि क्वालिटी सुद्धा छान मिळाली, म्हणजे रेटच्या मानाने अगदी व्यवस्थित क्वालिटी मिळाली. आणि तिथे काय होतं ना, बऱ्याचशा वस्तू या खूप जास्त स्वस्त मिळत असतात, कारण काही वस्तू बऱ्यापैकी स्वस्त असते, म्हणून जेवढं शक्य होईल तेवढी शॉपिंग बऱ्यापैकी महिला आमच्या इथे कालिकेच्या यात्रेमधून करत असतात. होम डेकोरेटसाठी जर तुम्हाला अशीच नवीन नवीन आयटम्स घ्यायचे असले किंवा आपल्याला सुद्धा होम डेकोर करायचं असलं तर आपण सुद्धा त्या यात्रेतून खूप साऱ्या वस्तू घेऊ शकतो. शक्यतो आम्ही जास्त काही घेत नाहीत, कारण हे आपलं रेंटचं घर आहे आणि इथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला खिळे मारणे किंवा काहीतरी लावणं हे योग्य वाटत नाही किंवा परमिशनसुद्धा नसते अशा घरांमध्ये. म्हणून आम्ही ज्या गोष्टी इझिली आम्हाला टांगता येतील किंवा सजवता येतील अशाच गोष्टी आम्ही घेत असतो. म्हणून ह्या टांगायच्या होत्या, इथे काही खिळे वगैरेची आवश्यकता नव्हती, म्हणून असं छान लावून घेतलं. त्याच्यानंतर इथे हलका फुलका स्वयंपाक करायचा होता, म्हणून आधी हे सर्व काही करण्याच्या आधी छान अशी फ्रेश भेंड होती न, आणि ती भेंडसुद्धा छान होती, मऊ होती, म्हणून तिला मी वॉश करून ठेवून दिलेली होती, जेणेकरून सर्व पाणी काही व्यवस्थित निथळून घेतल्यानंतर छान असे कॉटनच्या कापडाने पुसून घेतले आणि लवकर सर्व काही भेंडी मी कापून घेतली. त्याच्यानंतर जिरं मोहरीची फोडणी दिली, थोडासा लसूण टाकला आणि फ्राय करून घेतल्या 2-3 मिरच्या आणि नंतर लगेचच पूर्ण भेंडी वगैरे टाकून घेतली. भेंडींमध्ये थोडंसं मी हळदसुद्धा टाकत असते, हळद टाकते आणि मीठ टाकते, हळद आणि मीठच फक्त टाकत असते आणि थोडासा हिंग टाकते, हिंगामुळे सुद्धा छान चव येते. यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचं कूटसुद्धा वरतून टाकू शकतात किंवा नसेल टाकलं तरी चालतं. अशी सिंपल अगदी भेंडी आणि ही सिंपल जेवण कोणाकोणाला आवडतं ते सुद्धा मला सांगा. तर आम्हाला असं छानपैकी संध्याकाळी सिंपलच हलका फुलकं जेवण आवडतं, म्हणून गरमागरम भेंडी आणि साईडला गरमागरम पोळ्यांची जी कणिक होती ती सुद्धा भिजत ठेवलेली होती.
कारण जोपर्यंत इथे भेंडी फ्राय होते ना तोपर्यंत कणिकसुद्धा अगदी मऊ होते आणि चपात्यासुद्धा तितक्या छान अशा फुगतात. नंतर हिंग टाकला, मीठ टाकलं आणि थोडंसं साईडच्या गॅसवर ठेवून दिलं, कारण 10 मिनिटांमध्ये छान अशी भेंडी झालेली होती. जास्त वेळ हिला लागणार नव्हता, कारण खूप मऊ होती आणि मऊ भेंडी असली ना ती लवकर होते आणि खाण्याला सुद्धा तितकीच गोडसट ही भाजी लागत होती. त्याच्यानंतर लगेचच इथे गरमागरम चपात्या बनवायला घेतल्या आणि गरमागरम चपात्या आणि भेंडीची भाजी इतकी छान लागते ना, तर संध्याकाळी मात्र असंच छानसं हलकंफुलकं जेवण मात्र असायला हवं. कारण हलकंफुलकं आपण जेव्हा जेवतो तेव्हा पचनाला तितकंच ते योग्य असतं आणि घरी म्हणजे आहोंना सुट्टी असली ना का आमचं जेवणसुद्धा तेवढंच लवकर होतं. तरी आज बऱ्यापैकी डेकोर करता करता उशीर झाला होता आणि लगेचच स्वयंपाकाला लागली आणि 10च्या आत जे काही काम होते ती सर्व काही आवरून घेतली. नंतर किचन ओटा वगैरे सुद्धा आवरायचा असतो आणि बघा लवकर लवकर पोळ्या लाटल्या जातात आहे, कारण ऑलरेडी मी कणिक जी काही होती ती भिजवून ठेवलेली होती आणि म्हणून चपात्या सुद्धा तितक्या छान आणि मऊ येत होत्या आणि फुगत सुद्धा होत्या. याच्यावर तेल वगैरे लावायची काहीही गरज पडत नव्हती, कारण ऑलरेडी आपण मध्ये तेल लावत असतो. साईड बाय साईड इथे भेंडी होत होती, नंतर चपात्या आणि छान असं आम्ही आमचं जेवण जे काही होतं ते करून घेतलं. तर कोणताही सणवार असो किंवा काहीही असो, घरातलं सुद्धा आवरून आपल्याला स्वयंपाक तर करायचाच असतो. मग कंटाळा कशाला करायचा, लगेचच आवरसावर झाल्यानंतर किचनमध्ये यायचं आणि पुन्हा छान असा स्वयंपाक बनवून घ्यायचा आणि गरमागरम चपाती आणि भेंडीची भाजी असं आम्ही जेवण वगैरे करून घेतलं. सो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे छान छान Daily vlogs आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आम्ही आणलेल्या त्या घरट्यातल्या चिमण्या तुम्हाला कशा वाटल्या किंवा तुम्हाला चारींपैकी कोणत्या चिमण्या आवडल्या ते सुद्धा मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. मला या दोन आवडल्या होत्या जास्ती, म्हणून मी या दोनच लावून घेतलेल्या होत्या आणि त्या दोन आहेत त्या साईडला ठेवलेल्या आहेत, कारण त्या कुठे लावायच्या तो विचार होता अजून, म्हणून ते काही डिसाईड नाही झालं म्हणून ते लावलेलं नाही. बाकी ह्या दोनच मला आवडल्या म्हणून दोन लावून घेतल्या. तर तुम्हाला सुद्धा चिमण्या आवडल्या का आणि ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा मला सांगा. तर छान असं हलकं फुलकं आमचं रुटीन होतं संध्याकाळचं, जेच तुमच्यासोबत मी शेअर केलं. तर बघा मऊसूत चपात्या होत आहेत आणि किती छान मस्त मऊ फुगत सुद्धा आहेत. आणि आता जे जे फोटो आम्ही कालिकेच्या यात्रेला काढलेले होते ते सुद्धा तुमच्यासोबत मी लास्टमध्ये शेअर केलेले आहेत. आणि अगदी छोटासा जो काही शॉर्ट्समध्ये व्हिडिओ घेतलेला होता तो सुद्धा शेअर केलेला आहे. बघा किती जास्त गर्दी होती तिकडे तर.
प्राधान्य द्यायचं आहे. रांगेमध्ये मुलांना उभं
तर बघितलं तुम्ही, गर्दी होती आणि खूप जवळून असं दर्शन झालेलं होतं त्या कालच्या दिवशी. खूप छान असं मन प्रसन्न सुद्धा झालं आणि जी काही शॉपिंग होती ती अशी तुमच्यासोबत शेअर केली. सो असा होता माझा आमचा आजचा दिवस. आणि दर्शन झाल्यामुळे जे काही देवीचं कुंकू होतं ते सुद्धा छान असं डोक्याला लागलेलं होतं आणि त्याचा आनंद मात्र काही वेगळाच असतो. सो पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you.